आपण आहोत न्यू पासपोर्ट ऑफिसच्या समोर आणि आज ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने इथं महिलांसाठी रिक्षा स्टँड, रिक्षा थांबा दिलेला आहे आणि त्या थांब्याचं अनावरण आज झालेलं आहे. तर आपण इथं खूप संघटनेवाले पण आलेले आहेत आणि महिला रिक्षा चालक पण आलेले आहेत. त्यांशी आपण जरा बोलूया आणि त्यांची प्रतिक्रिया घेऊया. तर त्यांना आज कसं वाटतंय? आज एक 15 ऑगस्ट आहे आणि त्याचा मुहूर्त साधून हा काय ते कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये शोभा होण्यासाठी ठाण्यातल्या खूप महिला चालक आलेल्या आहेत. आपण त्याशी बोलून घेऊया.
नमस्कार, माझं नाव सुनीता अनिल पाठारे. सर्वात प्रथम आज 15 ऑगस्ट, 78व्या 15 ऑगस्टच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज हेमांगी RTOचे ऑफिसर हेमांगिनी मॅडम, पाटील मॅडम आणि आपल्या महापौर, माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे यांच्या हस्ते आज महिलांना हक्काचं स्टँड ओपन झालं आहे. एक कामगारला आपण एक महिला स्टँड ओपन केलं आहे आणि आज एक न्यू पासपोर्ट ऑफिसच्या समोर एक महिलांचं, जे आजपर्यंत ठाण्यात कुठेही हक्काचं महिलांना स्टँड नव्हतं आणि ते जे प्रयत्न आम्ही महिला रिक्षा चालक करत होतो, सरोज पोटफोडे असेल, जयश्री आहिरे, उषा आणि अनेक अशा महिला, आम्ही पाठपुरावा केला. मॅडमने तो मंजूर केले. तर आणि त्यातल्या आज चांगला दिवस आहे आपला, स्वातंत्र्य दिवसाच्या याच्यावर शुभदिनी आम्ही आज दोन स्टँड ओपन केले आणि याचा आम्हाला अभिमान आहे की आज आम्हाला हक्काचं स्वतःचं स्टँड उपलब्ध करून दिल्याबद्दल RTOच्या मॅडमचे आणि सर्व रिक्षा चालक महिला वेळात वेळ काढून आल्या, त्यांच्या सर्वांचा आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मॅडम, आज 15 ऑगस्ट आहे, काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम 15 ऑगस्टच्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज 15 ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे आज रिक्षाचालक महिलांना एक आनंदाचा दिवस आहे. परिवहन कार्यालय आणि ट्रॅफिक प्रशासन यांनी सर्वांनी मिळून महिलांना विशेष थांबे 8 रिक्षा स्टँड मंजूर केले आहेत. त्याचे 2 ओपनिंग झालेले आहेत. आज हे कामगार रिक्षा स्टँड कामगार गेटजवळ महिलांचा रिक्षा स्टँड झालेला आहे आणि एक 22 नंबर न्यू पासपोर्ट येथे एक रिक्षा स्टँड झालेला आहे. आणि माझी सर्व महिलांना ठाण्यातील रिक्षा चालकांना विनंती आहे की आता आपल्याला आपलं हक्काचं घर झालेलं आहे, त्यामुळं तुम्ही इथं बिनधास्त गाडी लावता, इथं कोणत्या संघटनेचं नाही आहे, हे सर्व रिक्षाचालक महिलांनी महिलांसाठी केलेलं आहे. आणि याच्यात परिवार खातं आणि ट्रॅफिक वाहतूक यांनी सर्वांनी सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे आज शक्य झालेलं आहे. सर्वांनी महिलांनी एकत्र येऊन हा लढा दिलेला आहे आणि आज आम्ही त्यात विजय झालेलो आहोत. स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
बोला.
नमस्कार, माझं नाव जयश्री आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही 2 वर्षापासून हा प्रयत्न चालू होता आमचा की प्रत्येक महिलाला प्रत्येक एरियामध्ये स्टँड मिळावा. आणि कारण काय होतं, ज्या वेळेला महिला लाईनीत रिक्षा लाईनीत आल्या त्यांना खूप म्हणजे त्रास दिला गेला आहे, त्यांना गाडी लावायला कुठे जागा दिली गेली नाही आहे. अजूनही तेच प्रकार चालू आहे. आणि RTOशी आम्ही गेल्या गेल्या वर्षापासून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. हेमांगी पाटील मॅडम आता आल्या, त्याने आम्हाला खूप सपोर्ट केला. सपोर्ट करून त्या म्हणाल्या कुठलीही महिला नाराज होणार नाही आणि प्रत्येक महिलांना प्रत्येक घोडबंदरपासून ठाण्यापर्यंत सगळ्या महिलांना स्टँड देण्यात येतील. आणि जो आपला उदरनिर्वाह आहे, जे आपल्या हातावरचं पोट आहे, त्याच्यामध्ये अडचण येणार नाही. बिंदास तुम्ही रिक्षा चालवा आणि आपलं तुम्ही घर त्या रिक्षावर चालवा बिंदास. एवढंच मी बोलते. धन्यवाद.
ते सगळ्या रिक्षाचालक महिला आलेल्या आहेत आणि त्यांना खूप आनंदाची गोष्ट अशी वाटते का त्यांनी त्या आज स्टँड ओपन झाल्यामुळे त्यांना महिलांना एक स्वतःचा एक प्लॅटफॉर्म, स्वतःची एक हक्काचा जागा इथे भेटलेली आहे. तर परिवहन खात्याने विशेष करून RTO madam माननीय हेमांगी पाटील त्यांनी खूप सहकार्य केलं आणि यांना दिलेला शब्द आज पाळला आणि त्यांनी महिलांसाठी राखीव रिक्षा स्टँड दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं सर्वांतर्फे मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.